नागपूरमध्ये धार्मिक तणाव आणि औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मागण्यांमुळे सुरू झालेल्या हिंसाचारात दगडफेक, वाहनांची जाळपोळ आणि जखमींसह व्यापक विनाश झाला. शहरातील महाल परिसरात दोन गटांमध्ये हाणामारी झाली. जमावानं वाहनांची तोडफोड केली आणि दगडफेक केली. आता पोलीस एफ I आरमध्ये या हिंसाचाराचा मास्टरमाइंड समोर आला आहे. nagpur हिंसाचाराचा मास्टरमाइंड नेमका कोण आहे? जमावानं कुणाच्या आदेशावरून पोलिसांवर हल्ला केला? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. आतापर्यंत सर्व समाजाचे लोक एकोप्याने राहणाऱ्या नागपुरात दंगल उसळली. या दंगलीनंतर महाराष्ट्रभरातून संतापाच्या प्रतिक्रिया येत आहेत. या दंगलीमध्ये तेहतीस पोलीस अधिकारी आणि तीन उपायुक्त दर्जाचे अधिकारी जखमी झाले. आता पोलीस एफ I आरमध्ये या हिंसाचाराचा मास्टरमाइंड समोर आला आहे. मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पार्टीचा शहर अध्यक्ष फहीम शमीम खानने जमाव जमवल्याचा ठपका ठेवण्यात आला असून पोलीस हिंदू समाजाचे आहेत, आपली मदत ते करत नाही असं सांगत फहीम खान आंदोलनकर्त्यांना भडकवत होता, अशी माहिती समोर आली आहे. फहीम खान अडोतीस वर्षाचा असून त्याचं दहावीपर्यंत शिक्षण झालं आहे. महत्त्वाचं म्हणजे हाच फहीम खान पोलीस स्टेशनला निवेदन देण्यास गेला होता. यावेळी विहिंप आणि बजरंग दल कार्यकर्त्यांविरोधात आरोपी फहीम खान पोलिसांकडे गेला. त्यानुसार पोलिसांनी गुन्हा दाखल केला. मात्र त्यानंतर देखील फहीम खानने पुन्हा जमाव एकत्र केला आणि तणाव निर्माण करण्यास सुरुवात केली. पोलिसांच्या म्हणण्यानुसार फहीम खानने पाचशेहून अधिक लोकांना एकत्र केले आणि हिंसाचार भडकावला. भालदारपुरा चौक परिसरात जमावाच्या सदस्यांनी जीवे मारण्याच्या उद्देशाने पोलिसांवर घातक शस्त्रे आणि दगडांनी हल्ला केला. त्यांनी पेट्रोल बॉम्ब तयार केले आणि पोलिसांवर फेकले, जेणेकरून त्यांना त्यांचे अधिकृत कर्तव्य बजावण्यापासून परावृत्त करता येईल. सध्या नागपूर शहरातील झोन तीन, चार आणि पाच या भागातील अकरा पोलीस ठाण्यांच्या हद्दीत संचारबंदी लागू करण्यात आली आहे. गरज नसताना या भागातील लोकांनी घराबाहेर निघू नये, तसेच पाचपेक्षा जास्त लोकांनी जमू नये असे आदेश पोलिसांकडून देण्यात आले आहेत. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.